दररोज 3 ते 4 वेळा चहा घेतल्यानंतर सुद्धा पेशंट हॉस्पिटलमध्ये येऊन विचारतात की तुम्ही दिलेली ॲसिडिटीची गोळी घेतल्यानंतर सुद्धा ॲसिडिटी कमी झालेली नाही आहे. कशी कमी होणार? तुम्ही रोज चहा घेतलात तर रोज ॲसिडिटी वाढणारच आहे. त्यातल्या त्यात बरेच जणांना ही सवय असते की चहा हे उपाशीपोटी किंवा जेवणानंतर लगेच घेण्याची सवय असते. यामुळे आपल्या पचनशक्तीवर थेट परिणाम होतो, पचनशक्ती कमी होते आणि ॲसिडिटी वाढते. चहा कसा आहे? तर चहा वृक्ष आहे, स्वभावाने उष्ण आहे, वातपित्त वाढवणारे आहे. त्यामुळेच ज्यांना केस गळतात, मायग्रेनचा त्रास आहे, तोंडात फोडं येतात, आम्लपित्त आहे, जळजळ आहे, पोटात आग आहे, सारखी उन्हाळी लागते किंवा सारखा ताप येत राहतो, अशा सर्वांसाठी चहा हे घातक आहे. त्यातल्या त्यात अद्रक टाकून केलेला चहा हा जास्त उष्णता उत्पन्न करतो, कारण अद्रकसुद्धा उष्ण आहे. मग चहा कोणासाठी चांगला आहे? तर ज्यांना वारंवार सर्दी राहते, ज्यांना खोकला असतो.